फुलंब्री सिल्लोड फाटा रोड पाथरी टोल नाका पावर हाऊस समोर अपघात, दोन जण गंभीर जखमी*पिशोर प्रतिनिधी अस्लम शेख. सदर अपघात दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी सोमवारी संध्याकाळी 6:17 झाला. अपघातग्रस्त गाडी नंबर MH 20 DP 6052 आणि MH 28 AX 8489. अपघाताची माहिती मिळताच पालफाटा पॉईंटला 24 तास सेवेत असलेली रामानंदाचार्य यांच्या प्रेरणेनं सुरू असलेले जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज संस्थांची मोफत रुग्णवाहिका घटनास्थळी जाऊन अपघातग्रस्तांना फुलंब्री ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. अपघातग्रस्त रुग्णाची नावं अशी: बाजीराव कडुपा जाधव, वयवर्ष 52, गाव पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. कुंदन भाजप शिंदे, वयवर्ष 23, गाव उमरा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. ॲम्ब्युलन्स चालक अमोल बनकर, राहणार पालफाटा फुलंब्री पॉईंट, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.